Hello everyone, good morning, good afternoon, good evening, good night. हे सगळ्यांसाठी म्हणजे यासाठी की ॲक्च्युली कुठल्या पण वेळेला कुठला पण व्यक्ती व्हिडिओ बघू शकतो, त्यासाठी माझ्यासाठी माझ्याकडनं काहीतरी वेगळं, सगळ्यांचे व्हिडिओ वेगवेगळे असतात त्या पद्धतीने. तो आपण जम्प करून आपल्या व्हिडिओवरती. ॲक्च्युली जो डिझाईन मी क्रिएट केलेली आहे ही design pink and white shaded फ्लावर्सची आहे. त्याच्यावरती ब्लॅक कलरचे मी शेड केलेले आहे आणि जी कुर्ती आहे ती कॉटन आहे, कॉटन अँड सिंथेटिक मिक्सवाली, म्हणजे अशी स्मूथ आहे. हा पॅटर्न मी फ्लिपकार्टवरून बघितला, पण या पॅटर्न फक्त बघितला तिथून मग मी कापड आणला, मटेरियल आणला, त्याच्याने तो पॅटर्न मी स्टिच केला. जर मी बघितला फ्लिपकार्ट या कुणाकडे असा दिसला मला एखाद्या पेपरवरती तरी मी तो पॅटर्न स्टिच करू शकते. कुठला पण पॅटर्न असो, मी बघितल्यावर तो स्टिच करू शकते. तर मी तो स्टिच केला आणि मग त्याच्यानंतर ही डिझाईन क्रिएट केली. ॲक्च्युली डिझाईन क्रिएट करताना मी कुठल्याच प्रकारचा स्केच केला नाही, मी कुठल्याच प्रकारची डिझाईन ड्रॉ केली नाही, फक्त एक चॉकनी पर्टिक्युलर डिझाईनवरती मार्क केले. मार्क केल्यानंतर मग मला जसं जसं सुचत गेलं की इथे ही स्पेस, या पर्टिक्युलर स्पेसमध्ये ही डिझाईन कळायला पाहिजे, या पर्टिक्युलर स्पेसमध्ये ही डिझाईन कळायला पाहिजे, <clears throat> मी अशा पद्धतीने ती डिझाईन काढत गेली, ही डिझाईन काढत गेली. तर मग ही डिझाईन पिंक अँड व्हाईट कलरमध्ये मी अशा पद्धतीने फ्लावर क्रिएट करत गेले. ॲक्च्युली या डिझाईनमध्ये म्हणजे हे व्हिडिओ बनवताना कुठल्याही प्रकारचे म्हणजे ज्या पद्धतीने मी खाली बसून आहे, तुम्हाला थोड्या वेळाने दिसेल मी कुठल्या पद्धतीने तो खाली बसून म्हणजे ही डिझाईन क्रिएट करत आहे. खूप जाम लागून गेली होती माझी, खूप जास्त, कारण की एक ड्रेस क्रिएट करतो म्हटलं तरी मी 8 ते 9 वाजता बसले मॉर्निंगला, 12 ते 1 वाजता उठले, त्यातही अर्धी डिझाईन झाली नव्हती. मग अर्धी डिझाईन लंचच्या नंतर म्हणजे 1:30-2 वाजताच्या नंतर मी ते डिझाईन केली. 5 वाजून गेले मला पहाटेचे, सॉरी सायंकाळचे, सकाळी बसली पहाटे तर सायंकाळचे 5 वाजून गेले हा एक ड्रेस बनवायला. बऱ्याच लोकांचा एक डाऊट असतो की बा कस्टमाइज ड्रेसचा एवढा का बरं रेट आणि नॉर्मल ड्रेसचे प्रिंटआउट त्याचा का बरं रेट. ॲक्च्युली कसं असते, जो प्रिंटिंग ड्रेस असते, प्रिंटिंग प्रेसमध्ये बऱ्याच तुम्ही कुठली पण डिझाईन काढा, ती डिझाईन तुम्हाला प्रिंटिंगमध्ये मिळून जाईल. पण जर डिझाईन क्रिएट करायची आहे स्वतःच्या हाताने तर त्याचा रेट का बरं इतका असतो? तर प्रिंटिंग प्रेस आणि जो नॉर्मल ड्रेस आहे आपला म्हणजे जी डिझाईन केलेली आहे. ॲक्च्युली मधामधात तुमचा व्हॉईस तुम्हाला असं वाटलं असेल की आधी जे बोलले गायत्री पुन्हा तेच बोलत आहे. ॲक्च्युली व्हिडिओ बनवता बनवता कुणी ना कोणी मधात येऊन जातं, तर व्हॉईस माझा मला आधीचं जे रेकॉर्डिंग केलेलं आहे ते वेगळं होते आणि मग नंतरचं वेगळं होते, तर थोडंसं मॅनेज करा. मी पुन्हा रिपीट करते जे मी आधी काय सांगत होते. मी सांगत होते हे की कस्टमाइज ड्रेस आणि प्रिंटिंगचा जो आपला जो ड्रेस आहे त्याचे काय कॉस्टिंग का बरं इतकी हाय आणि लो असते. हाय आणि लोचं कारण हे असते की जो आपला जो प्रिंटिंग असते नॉर्मल केलेली त्याचा आणि कस्टमाइजचा एक डिफरन्स आहे. तो डिफरन्स म्हणजे असा की जे कस्टमाइज ड्रेसेस असतात त्या ड्रेसला बराच वेळ लागतो. जसं मी मगाशी सांगत होते आधीच्या व्हिडिओमध्ये की यशोदा आणि सॉरी मी सांगितलं नसेल, मी सांगते की मला एक ऑर्डर होता हैदराबादचा. आणि हैदराबादच्या ऑर्डरमध्ये कसं झालं की मला तिला बेबी शॉवरचा दुपट्टा बनवून द्यायचा होता. बेबी शॉवरमध्ये वन साईड दुपट्टा घेतात, तर तो मी बनवून द्यायचा होता. त्याच्यामध्ये काय आहे, जसं कृष्ण एक साईडला कृष्ण आणि राधा, कृष्ण आणि यशोदा मैया काढायची होती, तर यशोदा मैया आणि कृष्ण आणि एक वेगळा कृष्ण, ते ह्या सगळ्या गोष्टी आणि त्यासोबत सोबत डिझाईन पण होती, फ्लावर डिझाईन. हेच डिझाईन जर मी प्रिंटिंगनी काढली असती तर त्याला हार्डली हार्ड 1 ते 1.5 तास लागला असता. पण जर मी तेच डिझाईन स्वतःच्या हाताने वन बाय वन कुठल्या पद्धतीने कसं आहे, इथे डोळा कुठे आहे, इथे ज्वेलरी कुठे आहे, इथे डोक्याच्या वरती फ्लावर कुठे लावले आहे कृष्णांनी, तर हे सगळं बघू बघू काढले असते तर मला खूप वेळ लागला असता. तर त्यालाच कस्टमाइज म्हणतात. प्रिंटिंगमध्ये जशी आहे तशी उतरते, पण कस्टमाइजमध्ये आपण काय उतरवतो त्याच्या पद्धतीने उतरते, त्याच्यामुळे त्याचे रेट जास्त असते आणि वेळ पण बराच लागतो. प्रिंटिंगचं पण दिसायला चांगलं दिसते, पण कस्टमाइजचं काही वेगळंच दिसते, एक वेगळंच लुक असते कस्टमाइजमध्ये ॲज कम्पेअर टू प्रिंटिंग. त्याच्यामुळे कस्टमाइजचा रेट प्रिंटिंगपेक्षा जास्त असतो. तर त्याच्यामुळे कुणी जर बार्गनिंग करायची असेल तर प्लीज कस्टमाइजमध्ये जमेपर्यंत नका करू. तुमचा बजेट असेल तर तुम्ही करा, अदरवाईज जोही व्यक्ती, मी का नाही असो, या जगातला कुठलाही व्यक्ती कस्टमाइज ड्रेसेस बनवत असेल तो का नाही असो, त्याची मेहनत नक्कीच बघाल. जसं मला आधा एक कृष्ण बनवायला नाही म्हटलं तरी यशोदा मायाने कृष्ण बनवला, मी पहाटे म्हटलं तरी 9 वाजता बसले सकाळी, सगळं करून 9, 9:30, 10 वाजता बसले. मला सायंकाळचे 6 वाजले कृष्ण आणि यशोदा मैया काढायला. फक्त कृष्ण आणि यशोदा मैयाच निघाली.
आणि त्याचे पूर्ण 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 व्हिडिओ म्हणजे पूर्ण तो एक डिझाईन 6 वाजेपर्यंत निघाली. बाकीचं कुठलंच काम 6 वाजेपर्यंत झालेलं नाही. मी स्केच करून ठेवला पण कुठल्याच प्रकारची डिझाईन 6 वाजेपर्यंत झालेली नाही. तर सांगण्याचं तात्पर्य हेच, यासाठी रेट जास्त असतो त्याचा. आता मी हा ड्रेस बनवला, याचा पण टायमिंग तुम्हाला मी आधीच सांगितला की इतका इतका टायमिंग मला लागला. आम्हाला सगळं मॅनेज करून वेळ काढून हे सगळं पूर्ण कस्टमरचा करून द्यावं लागतं. त्याच्यामुळे सांगण्याचा अर्थ कुणाला हर्ट करणं नाही. कुणाची प्रिंटिंग प्रेस असेल या कुणाचं काही असेल तर हर्ट करण्यासारखं गोष्ट नाही. एक गोष्ट फक्त सांगितली की बा इतका वेळ याला लागतो, तितका वेळ त्याला लागतो, त्याच्यामुळे. ओके, आपण जम्प करून दुसऱ्या गोष्टीवरती. आता आपली डिझाईन रेडी झालेली आहे, बघू शकता मी डिझाईन पूर्ण रेडी केलेली आहे. या डिझाईनमध्ये रेडी करता करता मला कळलं की यार अचानक आपण एक बटरफ्लाय काढावं झाडावर बसलेला. तर मी आधीचा बटरफ्लायचे पूर्ण व्हिडिओ तर नाही बनवला, पण एक बटरफ्लाय मी बनवत आहे त्याचा व्हिडिओ बनवला. सेम बटरफ्लाय मी तशाच बनवलेले आहे सगळ्या. तर ही आता बनवताना तुम्हाला मी दाखवत आहे. मी विचार केला होता की याच्यामध्ये कुठला हे करायचा, तर मग विचार केला की याच्याशीच रिलेटेड फ्रंट कलर जर ॲड केला तर बटरफ्लाय उठेन. ते अशा पद्धतीने उठली. आज आमच्याकडे बराच पाऊस येत आहे, रात्रभरपासून पाऊस सुरू आहे, पाऊस येतच आहे आत्ताही, तर त्याच्यामुळे तुम्हाला आजूबाजूचाच आवाज ऐकू येणार. ओके, मधामधात तुम्हाला साऊंड ब्रेक दिसेल, म्हणजे मधामधात मी वेगळं आधी बोलत असेल मग नंतर काय बोलत असेल असं काय करत असेल, त्यासाठी खरंच सॉरी. व्हिडिओ मोठा असल्यामुळे मला बाकी लोकांना पण मॅनेज करावं लागतं, म्हणजे मधामधात जे बोलायला येतात माझ्याशी, त्याच्यामुळे. डिझाईन ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. मी खाली बसून करत आहे डिझाईन, टेबल पण हळूहळू घेऊ. मी साडीवर पण डिझाईन करते, साडीवर पण तेवढाच वेळ लागतो, साडीवर तर बराच वेळ लागतो, 5 मीटर साडी असते. कोणी कोणी ते नॉर्मल मोठ्या मोठ्या प्रिंट, मोठी जर फ्लावर्स असले, मोठे फ्लावर्स असतात, म्हणजे ते जी साडी असते प्लेन आणि सिंथेटिक साडी असते, या त्या साडीचं काहीतरी नाव आहे जे ट्रेंडी चालत आहे आता, त्याच्यावर करतो म्हटलं तर मोठ्या ब्रशने यूज होते सगळं, मोठ्या ब्रशने डिझाईन केल्या जाते तर पटकन होते ते सगळं, जास्त वेळ काही लागत नाही त्याच्या गोष्टीला. जर डिझाईन बारीक असेल बराच वेळ लागतो, बराच म्हणजे बराच.
कारण की ती प्रोफेशनल पद्धतीने दिसलीही पाहिजे, त्याच्यामुळे वेळ लागतो. नाहीतर डिझाईन पण लवकर होते करायला गेलं तर, पण ऑलमोस्ट वेळ लागतोच लागतो. 2 दिवस झाले यूट्यूबवर मी काही व्हिडिओ वगैरे टाकले नाही आहे. आता हा व्हिडिओ टाकत आहे मी यूट्यूबवरती. ॲक्च्युली 2 दिवस मला थोडं बरंच कामही होतं आणि तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ टाकता आला नाही, व्हिडिओ टाकायला जमला पण नाही. हे डिझाईन खूप दिवसापासून बनवून आहे माझ्याजवळ, पण मला टाकायला काही वेळ मिळाला नाही, म्हणून म्हटलं आज मी हा यूट्यूबवरती शो करते डिझाईन मी कशा पद्धतीने काम केलं आहे. तर मी धुताना पण व्हिडिओ बनवलेला आहे हा, धुताना पण याला धुतलं पण आहे चांगल्याने. आणि याचा फक्त कॉटन फॅब्रिक असल्यामुळे काळा कलर पाण्याचा निघत आहे, डिझाईनचा कलर निघलेला नाही आहे. पुन्हा एकदा सांगते, डिझाईनचा कलर निघलेला नाही आहे, फॅब्रिकचा काळा कलर निघला आहे. फॅब्रिकचा थोडासा कलर जातोच कॉटन राहिला की, त्याचाच निघला. याला धुतल्यानंतर मी वाळू पण घातला आहे आणि प्रेस मारला आहे, त्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे मी. बघा, हा व्हिडिओ मी धुतल्यानंतर प्रेस मारून व्हिडिओ शूट केलेला आहे. ॲक्च्युली हा एका शिवणीमध्ये का व्हिडिओ शूट करायला मला नाही का जागा नाही मिळाली, तर म्हटलं कुठे करायचं. आता आम्ही एका शिवणी म्हणून गाव आहे तिथे गेलो होतो, तिथे जाऊन हा व्हिडिओ शूट केला. बघा किती सुंदर दिसत आहे ते फ्लावर, असं वाटत आहे खूप म्हणजे एकदम ओरिजिनल फ्लावर्स असल्यासारखे. एकदम लाईट शेड आला आहे पिंक, काही जागेवर व्हाईट आहे, काही जागेवर थोडे डार्क पिंक आलं आहे, तर एकदम शेडेड वाटत आहे तो फ्लावर. अशाच पद्धतीने तुम्ही पण ब्रश घेत असाल तर घ्या, फ्लावर खूप शेडेड दिसतात. काही गरज नाही आहे आपल्याला डोक्यात ठरवून की इथे पिंक लागला पाहिजे, इथे व्हाईट लागला पाहिजे, असं काही गरज नाही. तुम्ही घ्या, एक शेड आपोआपच रेडी होऊन जातो निसर्गाचा. तर मी शिवणी म्हणून एक गाव आहे तिथे शूट केला. तिथे निसर्गरम्य वातावरण आहे, खूप झाडं झुडपं झाडं झुडपं आहे. मला खूप आवडलं शूट करायला तिथे, खूप सुंदर प्लेस आहे ती. शिवणी चंद्रपूरमध्ये, चंद्रपूर महाराष्ट्र, नागपूरच्या पुढे चंद्रपूर, तर असं जागा आहे तिथे मी हा शूट केलेला आहे. बघा व्ह्यू आणि ड्रेस पण खूप सुंदर दिसत आहे शूट झाल्यानंतर. खूप गोटे होते, मला बरोबर चालता नाही आलं, पण तुम्ही बघू शकता ड्रेस खूप सुंदर दिसत आहे. आणि तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करा. ऑर्डर करायचा असेल म्हणजे ऑर्डर करायचं म्हणजे डिझाईन करायचा असेल तर मी नंबर ठेवते खाली, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. मला नंबरवर कॉन्टॅक्ट केला तर मी रेट तिथेच सांगून देईन, काय रेटनी डिझाईन लागेल, म्हणजे डिझाईनचा काय रेट लागेल, ड्रेस कुठल्या ह्याच्याने बनेल. मी स्टिचही करते आणि प्लस डिझाईन पण करते. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. Thank you so much.